सालाबादप्रमाणे जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर मध्यवर्ती जन्मोत्सव महामंडळाची नियोजन बैठक रविवारी बाळीवेस येथील मल्लिकार्जुन मंदिरात ट्रस्टी अध्यक्ष प्रवीण दर्गो पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. या कार्यक्रमाची सुरुवात महात्मा बसवेश्वरांचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करून करण्यात आली. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, शिवसेना जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक विनोद भोसले, विरोश उंबरजे, सागर हिरे हब्बू, आशुतोष वाले, मल्लू पाटील, गणेश साखरे, योगेश जम्मा, प्रवीण दर्गो पाटील, माजी उत्सव अध्यक्ष संदीप दुगाणे यांची उपस्थिती होती. सदर प्रसंगी मागच्या वर्षी मध्यवर्ती महामंडळात सहभागी होऊन जयंती उत्सव यशस्वीपणे पार केल्याबद्दल सर्व मंडळांचा सन्मानचिन्ह देऊन विशेष सत्कार करण्यात आला. या बैठकीमध्ये बसवेश्वर जयंती उत्सव साजरा करण्यासंदर्भात विविध विषयांवर चर्चा करण्यात आल्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शांतेश स्वामी यांनी केले. आभार मंडळाचे ट्रस्टी शिवराज झुंजे यांनी मानले. जास्तीत जास्त मंडळांनी सहभागी होऊन बसवेश्वर जयंती शांततेत व समाजोपयोगी उपक्रमांनी साजरी करावी, असे आवाहन उत्सव अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की यांनी केले. नूतन पदाधिकारी याप्रमाणे: अध्यक्ष सिद्धार्थ सालक्की, उपाध्यक्ष सागर हुमनाबादकर, सिद्धाराम नागशेट्टी, समर्थ विराजदार, दादा गुळसकर, सचिवपदी शिवशरण साखरे, कार्याध्यक्ष शैलेश वाडकर, शरद गुमटे, सहसचिव आकाश मकाई, प्रेम भोगडे, खजिनदार समर्थ हटकर, मिरवणूक प्रमुख वैभव बिराजदार, रविकुमार अतनुरे, विकास हिरेमठ, पूजा प्रमुख सोमनाथ हावजे, शांतेश स्वामी, सहकार्याध्यक्ष शुभम हंसनाळे, प्रसिद्धी प्रमुख रोहित इटगी, संकेत विभूते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.